नमस्कार. पाचव्या क्रमांकाची मागणी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तसेच कुडाळ तालुक्यातील पानबाजार येथील तो संशयित पाकधार्जिणा मदरसा, छातीठोकपणे सांगतोय, आहेत कागदपत्र हवीत आहेत, व्हिडिओ पाहिजेत आहेत. आणि पाकधार्जिणा बाळा राणे सांगत नाही हा, हात जोडून विनंती करतोय पोलीस प्रशासनाला, सरकारी यंत्रणेला, न्याय यंत्रणेला, कारण खूप आता सांभाळून बोलावं लागतंय मला. एखादं कलम लागलं तर मला काय फिकीर नाही, आमचे बिले साहेब आहेत समर्थ, पण आता कलम नको आहेत माझ्यावर. कंटाळाच आला ना आता ह्या देशात राहून. पुढे काहीतरी फ्युचर जर व्यवस्थित दिसत नसेल तर देश सोडून जाताना एक पासपोर्ट लागतो, त्याला कॅरेक्टर म्हणजे म्हणतात ते, व्यवस्थित तो दाखला मला मिळाला पाहिजे, म्हणून इथून सुटका होऊ देत, म्हणून मी जास्त बोलत नाही, थोडक्यात आटपतं घेतो. वळतो पुन्हा त्या मागणीकडे. मुद्दा असा होता की 5 नंबरची मागणी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात तसेच कुडाळ तालुक्यातील पानबाजार येथील तो संशयित पाकधार्जिणा मदरसा प्रशासनास बंद करता येत नसल्यास निदान त्या मदरस्यामध्ये 24 तास मल्टिप्लाय 7 म्हणजे कंटिन्यू दिवस रात्र असा चालणारा CC कॅमेरे तिथे लावणे. कोणी लावणे? प्रशासनाला जमलं तर प्रशासनाला लावणे, नाहीतर जो चालवतोय त्याला लावणे बंधनकारक करा, असं माझं म्हणणं आहे. त्याच्यासाठी प्रशासन आणि सरकारने, म्हणजे प्रशासन म्हटल्यानंतर केंद्र शासन म्हणजे दिल्ली सरकार आलं, आमचं इकडेचं आलं, आणि सरकारने म्हणजे आता याच्यात शब्दशः मला इथे जास्त स्पष्टीकरण न देता मी असं जे काय टायपिंगमध्ये टाकलंय ते सांगतोय. CC कॅमेरे लावणे प्रशासनाने सरकारने बंधनकारक करावे, जेणेकरून तिथे कोण कोण कशासाठी येतात, इथे हा मुद्दा आहे. तिथे कोण कोण कशासाठी येतात, कोणती भाषणे प्रवचने देतात, त्याचे व्हिडिओ ऑडिओसह रेकॉर्डिंग प्रशासनाला, सरकारला, समस्त सजग नागरिकांना कोर्टासमोर पुरावे देण्यासाठी समस्त सजग नागरिकांना उपयोगी ठरेल, पोलिसांनाही उपयोगी पडेल, सरकारलाही उपयोगी पडेल. आणि आमच्यासारखे कोण सजग नागरिक आहेत, तुमच्यासारखे सुद्धा जे सजग नागरिक आहेत त्यांना उपयोगी पडेल. कारण थकलोय आता काही गोष्टी बोलून बोलून. एकतर मदरसे हटवा, नाहीतर CC कॅमेरे बसवा, असा जयघोष मला 15 ऑगस्टसाठी करावा लागेल. पण मदरशावर माझा आक्षेप नाही आहे. इथे थोडं सुधारणा करतो बोलण्यामध्ये. संशयित मदरसे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुठच्या मदरशात कोणती हत्यारं मिळाली हे आता जग जाहीर झालंय. थांबवतो, कंट्रोल करतो स्वतःला. वंदे मातरम, भारत माता की जय.